पुणेकरांचं आवडतं आणि अतिशय लाडकं, अतिशय प्रसिद्ध असलेलं कॅफे गुडलक आज बंद असताना पाहायला मिळत आहे. मी आता याच कॅफेच्या बाहेर उभी आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे सगळंच खरं तर आपण बोलणार आहोत. आपण बघतोय की कॅफे गुडलक जे आहे त्याला आज लॉक लावलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांनंतर खरं तर हे असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे की रविवार आहे, रविवारच्या दिवशी गुडलक कॅफेला अक्षरशः वेटिंग असते, मात्र आज हे कॅफे बंद आहे. याचं कारण म्हणजे गुडलक कॅफेचा जो परवाना आहे तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये रद्द करण्यात आलेला आहे. अर्थात जे लायसन्स असतं ते सस्पेंड करण्यात आलंय. तात्पुरत्या स्वरूपामध्ये हा परवाना निलंबित केलाय. आणि त्यावरती आता जर आपण पाहिलं तर हे सगळं प्रकरण नेमकं कशामुळे घडलं तर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. एक कपल होतं जे या ठिकाणी चहा पिण्यासाठी आलेले होते. अर्थातच गुडलकचा चहा आणि बनमस्का प्रचंड फेमस आहे आणि याच बनमस्कामध्ये पहिल्यांदा या लोकांना काही बर्फासारखं आढळलं आणि जेव्हा हे नीट पाहण्यात आलं त्यावेळी हा काचेचा तुकडा होता आणि अतिशय मोठ्या आकाराचा हा काचेचा तुकडा होता. त्यावरतीच या कपलनी मग एक व्हिडिओ बनवला जो सोशल मीडियावरती व्हायरल झाला. याच्यावरती प्रचंड बातम्या वगैरे सुद्धा झालेल्या आपण पाहायला मिळाल्या. आणि त्याच नंतर आता अन्न आणि औषध प्रशासनाने म्हणजेच एफ डी ए जे आहे, एफ डी एच्या वतीने कॅफे गुडलकचा परवाना जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये खरं तर निलंबित करण्यात आला. या सगळ्यामध्ये काय इथलं जे काही पदार्थ असतील त्याचे सगळे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. तो जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये किती तथ्य आहे हे सुद्धा अर्थातच पाहायचं आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून आता ही तपासणी सुरू आहे आणि जोपर्यंत हा सगळा तपास होतोय, जोपर्यंत परवाना निलंबित केलेला आहे तात्पुरत्या स्वरूप स्वरूपात का होण्या, पण तोपर्यंत हे हॉटेल जे आहे ते आता बंद ठेवावं लागणार आहे. आपण आता जर पाहिलं तर या हॉटेलच्या बाहेर क्लोज फॉर रिनोव्हेशन असं लिहिलेलं आहे. मात्र खरं तर ही घटना काल आणि आज मध्येच घडलेली आहे. कालपर्यंत कॅफे चालू होता आणि आज सकाळपासून बंद आहे. रिनोव्हेशनसाठी बंद आहे असं सांगितलं जरी जात असलं तरी तात्पुरत्या स्वरूपामध्ये परवाना निलंबित केला गेला आहे. त्यामुळे आज वीकेंड्स म्हटलं की नेहमीच प्रचंड गर्दीचं भरगच्च असलेलं कॅफे गुडलक आज मात्र रिकामं दिसतंय. एकोणीसशे पस्तीस पासून हे कॅफे जे आहे ते पुण्यातलं प्रचंड फेमस कॅफे आहे. अशाच पद्धतीची एक घटना पुण्यातल्या आणखी एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये घडलेली होती. त्यांच्या सूपमध्ये एक झुरळ आढळून आलेलं होतं. त्या संदर्भात अजून एफडीएने कुठलीही कारवाई केलेली नाहीये, मात्र त्या प्रकरणात सुद्धा लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने आपण बघतोय की गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातल्या विविध पद्धतीच्या बेकरी प्रोडक्ट्समध्ये असतील किंवा अन्नपदार्थांमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं चुकीचं काही आढळलेलं आहे तशा पद्धतीने चुकीच्या गोष्टी कुठेही ग्राहकांच्या शरीरात जाऊ नये किंवा काही हानी पोहोचू नये यासाठी एफडीएच्या वतीने आता ही सगळी कारवाई जी आहे ती करण्यात येते. अर्थात गुडलकचा जो काही व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये किती तथ्य आहे, खरंच तसं घडलं होतं का, हे सगळं पाहण्यासाठी आता तपास सुरू झालेला आहे. नमुने गोळा केलेत, या नमुन्यांच्या रिपोर्टमधून नेमकं काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर हे रिपोर्ट सगळे बरोबर आले, पॉझिटिव्ह आले, जे आरोप करण्यात आले ते सगळे जर खरे असतील तर मग गुडलकवरती कोणती कारवाई होणार ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे जर हा व्हिडिओ खोटा असेल, जर हे सगळे जे काही आरोप होत आहेत हे आरोप सगळे खोटे असतील तर मात्र हा परवाना पुन्हा एकदा जो आहे तो परत केला जाण्याची सुद्धा शक्यता आहे. अर्थात तो केला जाईल आणि त्याच्यानंतर कॅफे गुडलक आपल्याला परत पहिल्यासारखं सगळ्याच ग्राहकांच्या सेवेत चालू झालेलं सुद्धा पाहायला मिळतं. त्यामुळे या प्रकरणात नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, top news मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.